नमस्कार, Real Marathi newsमध्ये आपले स्वागत आहे. आजचे ब्रेकिंग न्यूज. पोषण आहार पुरवठ्याचे नवीन धक्कादायक धोरण, THRची पुनरावृत्ती, 5 लाख गरीब महिला होणार. काय आहे सविस्तर माहिती पाहूया. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. केंद्र व राज्याच्या महिला बाल कल्याण विभागाने अंगणवाडी पोषण आहारासाठीचे सध्या असलेले धोरण बदलविण्याचा निर्णय घेतला आहे. लवकरच या पोषण आहारासाठी खुल्या निविदा काढल्या जाणार आहेत. मात्र या नव्या धोरणाला राज्यातील महिला बचत गटांचा तीव्र विरोध आहे. या नव्या धोरणामुळे बचत गटांच्या 5 लाख महिलांच्या हातचा रोजगार हिरावला जाण्याची भीती आहे. सध्या शालेय पोषण आहार योजना बचत गटामार्फत चालविली जाते. अंगणवाड्यातील 3 ते 6 वर्ष वयोगटातील बालकांना गरम ताजा आहार दिला जातो. त्यात राज्यातील 5000 महिला बचत गटांना काम करीत आहेत. बचत गटांच्या महिला अंगणवाडीत ताजा पोषण आहार पोहोचविण्याचे काम करीत आहेत. त्यासाठी प्रति विद्यार्थी 8 रुपये मोबदला दिला जात आहे. मात्र राज्य सरकारचे पोषण आहार पुरवठ्यातील नवे येऊ घातलेले धोरण बचत गटांसाठी नुकसानकारक ठरणार आहे. नव्या धोरणात शालेय पोषण आहारासाठी खुल्या निविदा मागितल्याचा घाट घातला जात आहे. त्यामुळे राज्यातील बड्या कंपन्या या आहाराच्या स्पर्धेत पात्र ठरतील. त्याचवेळी बचत गटांचे छोटे समूह या स्पर्धेतून बाद होतील. त्यांच्या हातचा रोजगार हिरावला जाईल. एकमुश्त मार्जिनसाठी या प्रक्रियेत बड्या कंत्राटदार कंपन्या सहभागी व्हाव्यात, यासाठी महिला व बालकल्याण विभागातील काही अधिकारी वर्ग इंटरेस्टेड असल्याचे सांगितले जाते. त्यामुळे नव्या धोरणात बदल करताना महिला बचत गटांचा सहानुभूतीपूर्वक विचार करावा, अशी मागणी केली गेली आहे. या मागण्यासंबंधीची महिला बचत गटांच्या एका संस्थेने पुढाकार घेऊन केंद्रीय महिला व बालकल्याण मंत्री, राष्ट्रपती भवनापर्यंत निवेदनाद्वारे पाठपुरावा केला आहे. THRची पुनरावृत्ती होणार. 3-4 बड्या महिला उद्योगसमूहामार्फत सध्या THR ready to eat आहार पुरवठ्याचे काम केले जात आहे. त्यात कोट्यवधीची उलाढाल सुरू आहे. पोषण आहाराच्या खुल्या निविदा काढल्या गेल्या THRची पुनरावृत्ती होण्याची आणि THRचेच बडे उद्योगसमूह पोषण आहारात शिरकाव करण्याची शक्यता बचत गटांनी व्यक्त केली आहे.